नमस्कार मैत्रिणींनो, Gudi Padwa स्पेशल थाळी आपली तयार आहे. एकदम टम्म फुगलेल्या, अजिबात तेलकट न झालेल्या पुऱ्या बनवल्या आहेत आपण. श्रीखंड भाजी आणि भात. चला आपण बघूया. तर मी इथे सगळ्यात आधी आपण पीठ मळून घेऊया, म्हणून मी एक तीन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आम्हाला एवढं पुरतं, तुम्हाला जेवढं लागत असेल तेवढं तुम्ही अंदाजे घेऊ शकता. मी इथे तीन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तीन कप गव्हाच्या पिठाला एक पोहे खायचा चमचा असतो ना, ते दोन चमचे रवा घेतला आहे मी. रव्याने काय होतं की आपली जी पुरी आहे ना ती बराच वेळ फुगलेली राहते. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पाणी टाकून छान पीठ आपण घट्टसर मळून घेऊया. पीठ घट्टच मळायचं, पाणी खूप कमीत कमी वापर करायचा, म्हणजे आपण पुरी आहे ना ती तेल अजिबात पित नाही. शेवटी आपण तेलामध्ये तळतो म्हणून पुरी तेलकट असतेच, पण त्यातल्या त्यात घट्ट जर पीठ मळलं तर तेल जास्त पित नाही. तर त्याच्यामुळे हे बघा किती छान घट्ट मळून ठेवलं. हे आता आपण साईडला ठेवूया आणि श्रीखंड करायला घेऊया. हे बघा मी दही बांधून ठेवलं होतं, एक अर्धा लिटर दुधाचं दही लावलेलं आणि ते बांधून ठेवलं होतं. तर चक्क आपला छान तयार झालेला आहे. आता याचा आपण छान श्रीखंड करून घेऊ. हातानेच याला मिक्स करून घेऊया. व तुम्ही बघू शकता किती छान लोण्यासारखं आपलं दही छान तयार झालेलं आहे. तुम्ही चमच्याने किंवा हँड बीटर असतं त्याने सुद्धा करू शकता. खूप छान श्रीखंड तयार होतं, चवीला अप्रतिम लागतं आणि घरच्या घरी आपण श्रीखंड करू शकतो. तर याच्यात मी दोन चमचे साखर टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मला दोन चमचे पुरे. हे मिक्स करून घेऊया आणि मी दुधामध्ये केसर भिजत ठेवलं होतं तर ते आपण टाकून घेऊया. दोन चमचे दूध घेतलं होतं मी. हे आपण छान हे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि थोडंसं दूध टाकल्यामुळे याची म्हणजे एक छान याला कलर आलेला आहे. तर मी याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेते. थोडीशी एक अर्धा चमचा वेलची पूड टाकायची आणि आणि आपण याच्यात ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. मी काजू आणि बदाम छान बारीक करून घेतलेले आहेत, ते आपण टाकू. थोडेसे आपण नंतर वरतून टाकायला सुद्धा ठेवून देऊया. ते छान मी मिक्स करून घेऊया आणि आपलं श्रीखंड तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. तर चला हे फ्रीजमध्ये ठेवू आणि भाजीची तयारी करून घेऊया. तर मी इथे कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया बटर. तुमच्या आवडीनुसार बटर टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल, पण मी इथे टाकलं आहे. आणि बटर एकदम वितळलं की त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात, खडे मसाले. तर मी त्याच्यामध्ये जिरे टाकून छान हे गरम होऊ देते. त्याच्यामध्ये मी दोन तमालपत्र टाकलेलं आहे, एक छोटा तुकडा दालचिनीचा टाकते आणि छान हे थोडंसं परतलं की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे मी. छान एकदम आता आपण ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपण तळून घेऊया.
आणि भाजी अप्रतिम लागते बरं का, खूप मस्त. तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे बघा, आपला ब्राऊन कलरचा झाला आहे कांदा, त्यामध्ये मी टाकून घेते अद्रक लसूणची पेस्ट, दोन चमचे टाकली आहे. इथे कॅमेरा बंद झाला होता म्हणून मी परत दाखवते तुम्हाला. तर हे बघा, छान आपण परतून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, तर ती छान त्याचा उग्रपणा गेला पाहिजे तोपर्यंत आपण हे मंद आचेवर सगळी प्रोसेस करायची आपल्याला, मंद आचेवरच. आणि हे बघा, छान हे परतलं गेलं एक दोन मिनटं. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया दोन मोठे चमचे मी बारीक कापून घेतले होते, ते आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे टोमॅटो आहेत ना, ते एकदम गाळ शिजेपर्यंत आपण हे असेच परतून घेणार आहोत, झाकून ठेवून. खूप म्हणजे आपण म्हणतो ना, टोमॅटो जितकं गाळ शिजेल ना तितकी भाजीला चव छान अप्रतिम येते. हे असं दोन मिनटं आपण ठेवून देऊया. हे बघा, आपले दोन मिनटं झालेले आहेत, मस्त आपले टोमॅटो गाळ शिजलेले आहेत. आपण हलवून बघूया. तुम्ही बघू शकता टोमॅटो एकदम असे गाळ शिजले. तर आता आपण हे छान स्मॅश करून घेऊयात आणि मसाले याच्यामध्ये आपण ॲड करूयात. आपले जे घरी मसाले असेल ते आपण टाकून घेऊया. तर मी याच्यामध्ये टाकते एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि एक चमचा आपला घरचा काळा मसाला टाकलेला आहे मी आणि एक चमचा किचन किंग मसाला. एवढे मसाले मी छान टाकून घेतले. याच्यामध्ये अजिबात दुसरा अजून कोणता मसाला टाकायची गरज नाही. एकदम छान अप्रतिम टेस्ट लागते भाजीची. हे आपण छान मिक्स करूया. तेल तेल सुटेपर्यंत मसाले भाजले ना की भाजीला अप्रतिम चव येते. टोमॅटो मॅश होऊ द्यायचा आणि मसाले छान परतून घ्यायचे, करपू द्यायचे नाही. जर करपत असतील त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं, म्हणजे ते खाली बुडायला लागत नाही. तर मी इथे थोडंसं पाणी टाकून घेते आणि हे छान शिजू देऊया. मी परत थोडंसं पाणी परत ॲड करून हे आपण शिजू देऊया. सॉरी, मला सर्दी झाली म्हणून तुम्हाला थोडासा आवाज माझा वेगळा आला असेल, पण काय करणार, सर्दी झाली आहे त्याच्यामुळे. तर हे आपण झाकून असंच ठेवूया. तोपर्यंत आपण बटाटे कापून घेऊयात. हे बघा, मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर पाच ते सहा बटाटे मी छोटे छोटे छान उकडून घेतले आहेत. माझा विचार तर दम आलू करायचाच होता, पण म्हटलं पुरीसोबत दम आलू छान नाही लागत, तर आपण बटाट्याचीच भाजी ब बनवूयात. तर मग बटाट्याचीच भाजी आपण मी बनवायला घेतली. तर तुम्ही काय बनवणार आहात तर मला नक्की कमेंटमध्ये करून सांगा तुम्ही लिहून की गुढीपाडव्याचं स्पेशल तुम्ही काय बनवता. बघा, छान आपले बटाटे कापून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. या साईजचे मी छोटे छोटे बटाटे केलेत. तर आपण भाजी बघूया की शिजली आहे की नाही. वाव, किती बघू शकता तुम्ही, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि एकदम टमॅटो, आपलं कांदा, मसाले एकदम छान एकजीव झालेले आहे. त्यामध्ये आपण आता बटाटे टाकून घेऊया. हे बघा की तुम्ही बघू शकतात किती मस्त झाले, तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटू द्यायचं म्हणजे भाजीला अप्रतिम चव येते. तर त्यात आता मी बटाटे टाकून घेतले आणि हे छान एकजीव करून घेऊया आपण. बटाट्याला मसाला लावून घेऊया म्हणजे बटाट्याला सुद्धा चव येईल. छान मिक्स करून घेऊया आपण. आणि त्याच्यामध्ये मी आता पाणी टाकून घेते. हे बघा, तुम्हाला किती घट्ट हवं आहे, किती पातळ हवं आहे यानुसार टाकून घ्यायचं. हे बघा, मला थोडंसं पातळ वाटतंय हे, मी थोडंसं परत पाणी टाकून घेते, कारण थंड झालं ना परत भाजी आपली बटाट्याची भाजी घट्ट होऊन जाते, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलं. आणि आता आपल्या भाजीला आपण उकळी येऊ देऊयात, पण त्याआधी महत्त्वाची गोष्ट टाकूया मीठ, नाहीतर आपल्या भाजीला चवच लागणार नाही. आता हे छान आपण उकळी येऊ देऊया भाजीला. खळखळीत उकळी आली की आपण छान कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. परत परत भरपूर कोथिंबीर टाकून छान हे हलवून घेऊया. आणि आता छान भाजी शिजलेली आपली. गॅस बंद करून आपण गरमागरम पुऱ्या करायला घेऊया. आपलं श्रीखंड झालंय, भाजी झाली आहे, भात सुद्धा झालेला आहे. मी डायरेक्ट कुकरला लावला होता. तर आता आपण गरमागरम पुऱ्या करायला घेऊया. हे बघा, मी किचन वाट्यावरच करते. पीठ आपलं हे बघा छान आपलं पीठ भिजलं गेलं आहे. जास्त भिजून ठेवायचं नाही पीठ, एक वीस दहा पंधरा ते वीस मिनटं खूप झाले, जास्त नाही ठेवायचं. जास्त जर तुम्ही पीठ ठेवलं ना तर ते पाणी शोषून घेतं आणि पीठ पातळ झालं तर तेल पुऱ्या तेल पितात. आणि याच्यामध्ये रवा टाकल्यामुळे छान आपलं पीठ घट्ट तिंबलं होतं, त्यापेक्षा घट्ट झालंय, कारण रवा असतो ना तो पाणी पितो, त्याच्यामुळे हे बघा मी छान आता आपण गोळे करून घेऊयात, पुऱ्या करून घेऊयात आपण. मी या साईजचं केलेलं आहे, तर थोडंसं खाली तेल लावायचं, नाही लावलं तरी चालेल. आणि याचं पीठ किंवा तेल लावून घ्यायचं म्हणजे खाली चिटकणार नाही. मी काहीच लावलेलं नाही आहे, जर लागलं तर लावेल, नाहीतर नाही. तुम्ही या साईजचं, तुम्ही ज्या साईजचं तुम्हाला आवडतं त्या साईजचं करून घ्या. आणि मी चपातीपेक्षा थोडंसं मोठं जाड ठेवली आहे पुरी, म्हणजे आपल्याला टम्म फुगते आणि छान राहते. चपाती चपातीसारखं केलं तर ते जरा पातळच होईल, म्हणजे कडक होईल आपली पुरी खूपच. त्याच्यामुळे मी थोडीशी घट्ट ठेवली आहे. तर आपण अशी छान लाटून घेऊया. मी अशा तुम्हाला दोन पुऱ्या करून दाखवल्या आहेत. दुसरी एक पद्धत दाखवते. भरपूर पीठ घ्यायचं आणि एकदाच मोठी पोळी लाटून घ्यायची आणि ते वाटी किंवा डब्बा असेल तर त्याने कट करून घ्यायचा. ही पद्धत सुख सुद्धा छान आहे किंवा ही छोटी छोटी गोळी केली तरी छान आहे. ही अशी पोळी केली ना मोठी आणि नंतर कट केलं की एकदाच चार आरामात पोळ्या आपल्या पुऱ्या सॉरी तयार होतात. तर हे बघा, छान पोळ मी पोळी मोठी लाटून घेतलेली आहे आणि छोट्या छोट्या पुऱ्या मी करून घेते. असं केलं तुम्ही दोन पद्धत दाखवल्यात मी. तुम्ही कोणची पद्धत करता आणि कसं करता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. हे बघा, या साईजचे आपण करून घेऊयात. पातळ, जास्त पातळ पण नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही करायच्या. मीडियम साईजच्या चपाती करतो त्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं. परत मोडायचं आणि परत आपण पुऱ्या करून घ्यायच्या. मी एवढ्या पुऱ्या केल्यात आणि साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं. तर आता आपण मीडियम फ्लेमवर पुऱ्या आपण तळून घेऊयात. वरून थोडंसं दाबायचं म्हणजे आपली पोळी छान फुगून येते. तुम्ही बघू शकता की छान आपली पुरी टम्म फुगलेली आहे आणि ही पुरी रवा टाकल्यामुळे जशाच तशी फुगलेली राहते. तुम्ही बघू शकता किती छान आपली पुरी टम्म फुगलेली आहे आणि अजिबात तेल पित नाही. तुम्ही घट्ट तिंबा पीठ म्हणजे आपली पुरी छान होईल. हे बघा, आता आपण अशाच मी दुसरी पण पुरी तुम्हाला तळून दाखवते. सगळ्याच पुऱ्या आपल्या छान टम्म फुगतील, तुम्ही बघू शकता. मी दुसरी सुद्धा दोन तीन पुऱ्या तुम्हाला मी तळून दाखवते. छान असं वरतून दाबायचं म्हणजे आपली पुरी बघा तुम्ही, मी जस्ट त्याला टच केलं की ती आपोआप फुगून वर आलेली आहे. छान कलर तुम्ही असा आणू शकता मी केलं तसा, किंवा जास्त तळायची असेल तुम्हाला तर दोन मिनिटं परत एक एखाद दोन सेकंद ठेवू शकता. तर मी परत एक तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडंसं दाबायचं, तुम्ही बघू शकता किती टम्म फुगली आहे. मी त्याला पलटायची गरज नाही, आपोआप आपली पुरी पलटली गेली आहे. एवढी टम्म फुगलेली आहे. सगळ्याच पुऱ्या आपण अशा प्रकारे छान तळून घेऊया. चला आता आपण ताट तयार करायला घेऊया, म्हणजे आपलं सगळं पदार्थ तर झालेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती छान आणि मस्त टम्म फुगली आहे, अजिबात तेलकट झालेली नाहीये.
सगळ्याच पुऱ्या आपल्या टम्म झालेल्या आहेत. मी तुम्हाला सगळ्याच पुऱ्या दाखवल्या असत्या.
पण आपण ताट तयार करायला घेऊया, तेवढंच मी तुम्हाला दाखवते. टम्म आणि तुम्ही बघू शकता मी सगळ्या तळून घेतल्या तरीही या पुऱ्या अशाच फुगलेल्या आहेत. आपण आता श्रीखंड वाढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान अप्रतिम दिसायला आता दिसते आणि चवीला सुद्धा खूप छान झालेलं असेल. तुम्ही याच्यामध्ये जर मँगो असेल तर मिक्सरमधून काढून टाकला आंबा तरी चालेल, तुमचा आम्रखंड तयार होईल.
पण मला प्रॉपर श्रीखंडच आवडतं आमच्याकडे, त्याच्यामुळे मी श्रीखंडच बनवले. हे बघा, तुम्ही छान असं एक बीट करून
किती छान टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर ही आपली भाजी भात मी ठेवून देते. छान मी ते कुरडी भजे वगैरे काही भापड्या वगैरे काही केलेले नाही आहेत. ऑलरेडी आपलं पुरी तेलकट असते आणि त्यातून दुसरं जर नकोच, त्याच्यामुळे असेच आपलं ताट
तयार आहे, गुढीपाडवा स्पेशल ताट. शुभ्रा दोन मिनटं थांब.
तर तुम्ही बघू शकतात आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसं झालं आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा.